नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे चॅनलवर. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत बृहन्मुंबई महानगरपालिका यामध्ये जी नवीन रिक्रुटमेंट निघालेली आहे दोन हजार तेवीसची, तर याविषयी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. म्हणजेच कोणत्या पोस्ट असणार आहे, त्यासाठी लागणारे एज्युकेशन क्वालिफिकेशन, तसेच इम्पॉर्टंट डेट्स, तसेच एज लिमिट किती असणार आहे आणि सिलेक्शन प्रोसेस कशी असणार आहे, त्यामध्ये कोणकोणते विषय असणार आहे आणि त्यासाठी कोणकोणते मार्किंग सिस्टीम असणार आहे, याची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या सगळ्या सगळे जे डाऊट्स असतात तर ते क्लिअर होणार आहे. तर चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. महानगरपालिका आयुक्त यांच्या मंजुरी क्रमांक नुसार बृहन्मुंबई महानगरपालिकेतील विविध आस्थापनावरील कनिष्ठ लघुलेखक, आपली जी पोस्ट आहे तर ती कोणती आहे, कनिष्ठ लघु लघुलेखक या संवर्गातील खालील तक्त्याप्रमाणे रिक्त असलेली दोनशे सव्वीस पदे सरळ सेवेने दोनशे सव्वीस जे पद भरावायचे आहेत. तर आपल्याला याच्यातून कळालं की कनिष्ठ लघुलेखक ही पोस्ट असणार आहे तुमची आणि दोनशे सव्वीस यासाठी पदे असणार आहे, सरळ सेवेने भरायची आहेत. आवश्यक ती अर्हता पात्रता धारण करत असलेले उमेदवारांकडून पंधरा आठ दोन हजार तेवीस ते चार नऊ दोन हजार तेवीस यामध्ये या तारखेच्या आत, म्हणजे तुमची जी स्टार्टिंग डेट डेट आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीसला फॉर्म फिलिंग चालू झालेले आहे, तर चार नऊ दोन हजार तेवीस म्हणजे चार सप्टेंबर दोन हजार तेवीसला ऑनलाईन अर्ज मागवण्याची शेवटची डेट असणार आहे. त्यासाठी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करू शकतात. ते त्यासाठी त्यांनी लिंक पण दिलेली आहे आणि मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण याची लिंक देणार आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट त्या वेबसाईटवर जाऊ शकता. त्यानंतर त्यांनी पुढचं पुढं काय दिलेलं आहे, उमेदवारांनी स्वतःची खात्री करायची आहे की ते अर्ज करीत असलेल्या पदासाठी विहित अर्हता अटींची पूर्तता करीत असून सदर पर पदाकरिता ते पात्र आहेत. ते तुमचं कंप्लीट आहे की नाही याची एकदा खात्री करून घ्यायची आहे व त्यानुसार तुम्हाला फॉर्मला ॲप्लिकेशन करायचं आहे तुम्हाला. त्यानंतर अर्ज करण्यासाठी उमेदवाराकडे नित्य वापरात असेल असा ईमेल I D पाहिजे. म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं काय आहे त्यात ईमेल I D, कारण ईमेल I डीवर तुमचे हॉल तिकीट असतात परीक्षे रिलेटेड, तर त्या सर्व जसं I D असेल, पासवर्ड असेल, हे सर्व तुमच्या ईमेल I डीवर येत असतात. म्हणून तुमचा ईमेल I D एखादा ईमेल I D व्यवस्थित असणे किंवा चालू प प्रक्रियेत असणे गरजेचे. त्यानंतर भरती प्रक्रिया प्र परीक्षेचे प्रवेशपत्र आणि इतर माहिती उमेदवारांच्या ईमेलवर देण्यात येत आहे. तसेच प्रक्रिया पूर्ण कालावधीमध्ये सदर ईमेल I D वैध राहणे आवश्यक आहे.
त्यानंतर सरळ सेवे पद्धतीने भरावायची जी पोस्ट आहे तर ती आहे कनिष्ठ लघुलेखक. तर त्यासाठी तुम्हाला जे वेतन मिळणार आहे तर ते आहे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर या दरम्यान तुम्हाला पेमेंट असणार आहे. आपण बघितलेली होती दोनशे सव्वीस होती, आता ती दोनशे सव्वीस कास्टनुसार कशी आहे तर ती बघूयात. आजा म्हणजे अनुसूचित जाती यासाठी तुम्हाला चोवीस जागा असणार आहे. त्यानंतर अनुसूचित जातीसाठी अठरा जागा आहेत. त्यानंतर विजा अ साठी सात जागा आहे. त्यानंतर भज ब भज क साठी नऊ जागा आहेत. त्यानंतर भज ड म्हणजेच भटक्या जमाती ज्या आहेत क्रमांक ड मध्ये येतात त्यांच्यासाठी पाच जागा आहे. त्यानंतर विमा प्र यासाठी चार जागा आहे. त्यानंतर इतर मागासवर्ग म्हणजे ई मा व यासाठी चाळीस जागा असणार आहे. त्यानंतर आ दु घ या या कास्टमधील स्टुडंटला तेवीस जागा आहे. खुला खुला प्रवर्गासाठी एकोणनव्वद जागा असणार आहे. अशा टोटल मिळून दोनशे सव्वीस तुमच्या जागा असणार आहे. तर त्यानंतर समांतर आरक्षणानुसार जे पोस्टनुसार ज्या वॅकन्सी दिलेल्या पोस्टच्या ज्या वॅकन्सी आहे तर त्यांचे समांतर आरक्षण आरक्षणाचे विवरणपत्र दिलेले आहे. त्यामध्ये सर्वसाधारण असेल, महिलांसाठी राखीव, माजी सैनिक असेल, भूकंपग्रस्त असेल, त्यानंतर खेळाडू असेल तर यांच्यासाठी, तसेच अंशकालीन पदवीधर असेल यांच्यासाठी व्हॅकन्सी ज्या राखीव असतात समांतर आरक्षणानुसार तर त्याची माहिती दिलेली आहे, तर ती तुम्ही नोटिफिकेशनमध्ये बघू शकता. त्यानंतर आता पुढचं जे महत्त्वाचं आहे तर वयोमर्यादा म्हणजेच एज लिमिट. तर यामध्ये किमान अठरा वय तुमचं पूर्ण असणं गरजेचं आहे. महिलांसाठी कमाल जे आहे तर ते जास्तीत जास्त अडोतीस वर्षासाठी आणि मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस एज लिमिट असणार आहे. त्यानंतर खेळाडू, अनाथ, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, कमाल यांच्यासाठी अमागासवर्गांसाठी त्रेचाळीस आहे एज लिमिट आणि त्यानंतर मागासवर्गीयांसाठी त्रे दिव्यांग तसेच माजी सैनिक, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, स्वतंत्र सैनिक जे आहे तर त्यांच्यासाठी जे एज लिमिट आहे दोघांसाठी जे पंचेचाळीस एज लिमिट तुम्हाला असणार आहे. तसेच आणि अंशकालीन उमेदवार त्यांच्यासाठी पण दिलेलं आहे पंचावन्न एज लिमिट दिलेलं आहे. तसेच त्यांनी एक नोट दिलेली आहे खाली, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना वयाची अट आवश्यक राहणार नाही. म्हणजेच बृहन्मुंबई महानगर महानगरपालिकेमध्ये जे कर्मचारी आहेत आता सध्या काम करत आहेत तर त्यांच्यासाठी एज लिमिट नसणार आहे. त्यानंतर पुढचं नेक्स्ट त्यांनी दिलेलं आहे निवडीचे निकष. कनिष्ठ लघुलेखक या पदाच्या सेवा प्रवेश नियमानुसार एक आठ दोन हजार तेवीस रोजी विहित केलेल्या अर्हता व अटी शर्ती धारण करीत असलेल्या पात्र उमेदवारांची बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षा संगणकावर घेण्यात येणार आहे. बनवले बनवलेल्या गुणवत्ता यादीतील उमेदवारांमधून विहित आरक्षणानुसार निवडी निवड यादी तयार करण्यात येणार आहे. म्हणजेच तुमची जी सिलेक्शन प्रोसेस जी आहे तर ती तुमचं फक्त बहुपर्यायी एक पर्यायी वस्तुनिष्ठ म्हणजेच एम सी क्यू टाईप तुमचा जो पेपर होणार आहे तर त्याचेच मार्क फायनल धरले जाणार आहे व त्यानुसार आरक्षणानुसार आरक्षण ज्या का कास्टला आहे त्यानुसार त्यांचं वर्गीकरण करून ते तुमचं. त्यानंतर निवडीचे निकष निकष दिलेले आहे. कनिष्ठ लघुलेखक या पदासाठी बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा पदवी परीक्षेच्या दर्जाच्या समान राहील. म्हणजे जो दर्जा आहे म्हणजे त्या लेवलचे क्वेश्चन असणार आहे. तर पैकी मराठी व इंग्रजी या विषयाचा प्रश्नपत्रिकेचा दर्जा जो आहे तर तो उच्च माध्यमिक म्हणजे बारावी बारावी बेसच्या दर्जाचे जे क्वेश्चन असणार आहे तुम्हाला. त्यानंतर त्यांनी नेक्स्ट काय दिलेलं आहे, शालांत म्हणजेच बारावी समान राहील, बरोबर आहे. उच्च माध्यमिक म्हणजे पेपरला कोणकोणते विषय असणार आहे, मराठी भाषा व व्याकरण, दुसरा आहे इंग्रजी भाषा व व्याकरण, त्यानंतर सामान्य विद सामान्य ज्ञान, त्यानंतर चौथा आहे बौद्धिक चाचणी. यासाठी तुम्हाला सारखेच क्वेश्चन आहे पंचवीस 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 आणि त्यासाठी तुम्हाला पन्नास मार्क्स असणार आहे, म्हणजे एक क्वेश्चन तुमचा दोन मार्क्सला असणार आहे. आणि त्यांनी दिलेलं आहे चाळीस टक्क्यानुसार प्रत्येक विषयातील उत्तीर्ण होण्यासाठी आवश्यक किमान गुण, म्हणजे तुम्हाला पासिंगसाठी जे मार्क्स आहेत तर ते पन्नासपैकी तुम्हाला वीस मार्क्स पाहिजे आहे, म्हणजे चाळीस टक्क्यानुसार तुमचे वीस मार्क्स असणार आहे. आणि दोनशेपैकी तुम्हाला किमान तुम्हाला ऐंशी मार्क्स पाडायचे आहे, म्हणजे तुम्ही पास होशाल. त्यानंतर ते भेटणार आहे म्हणजे शंभर क्वेश्चनला शंभर मिनिटे. त्यानंतर त्यांनी अभिप्रायामध्ये दिलेला आहे उमेदवारांनी किमान प्रत्येक विषयात चाळीस टक्के गुण आणि परंतु संपूर्ण परीक्षेत किमान पंचेचाळीस टक्के गुण, म्हणजे तुम्हाला चाळीस टक्के अनिवार्य आहेत आणि टोटल पेपरमध्ये म्हणजे चारही विषयांचे मार्क्स धरून तुम्हाला पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त होणे गरजेचे आहे. त्यानंतर पुढचं त्यांनी दिलेलं आहे इंग्रजी भाषा व्याकरण ही ऑनलाईन जी भाषेतून तसेच मराठी भाषा व व्याकरण तसेच सामान्य विज्ञान भौतिक चाचणी हे विषय मराठीतून असणार आहे. म्हणजे इंग्रजीचा जो पेपर आहे दोन नंबरचा तर तो फक्त इंग्रजीमध्ये असणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर त्यांनी नेक्स्ट काय दिले, इतर विषयांचे निगडीत प्रश्न अंतर्भूत असतील, म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या रिलेटेड पण काही क्वेश्चन तुम्हाला सामान्य ज्ञानमध्ये विचारले जाणार आहे, तयारी करू शकता. त्यानंतर भौतिक चाचणी परीक्षेचे स्वरूप जे आहे तर पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेनुसार असणार आहे. त्यानंतर पुढं दिलेलं आहे मौ मौखिक चाचणी घेण्यात येणार नाही, म्हणजे तुमचं फक्त एकच पेपर होणार आहे, तो म्हणजे वस बहुपर्यायी जो प्रश्न प्रश्नपत्रिका असणार आहे शंभर मार्क्सची, शंभर क्वेश्चन दोनशे मार्क्सची, तर ते त्याचेच मार्क्स तुमचे फायनल धरले जाणार आहे.
त्यानंतर आता पुढचं आहे ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मार्ग. अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जाणार आहे, इतर कोणत्याही प्रकारचे अर्ज स्वीकारले जाणार नाही. म्हणजे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करायचं आहे. त्यासाठी त्यांनी लिंक, ही लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. I B P एसची वेबसाईटची जी लिंक आहे तर ती तुम्हाला व्हिडिओच्या आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाणार आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही अप्लाय करू शकता. तसेच त्यांनी ऑनलाईन याची माहिती दिलेली आहे, उमेदवारांची संपूर्ण अर्ज भरला, तसेच फी भरल्यानंतर त्याची पण प्रिंट काढून ठेवायची आहे. त्यानंतर आता आहे इम्पॉर्टंट डेट्स. पंधरा आठ म्हणजे पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीसला ऑनलाईन ॲप्लिकेशन स्टार्ट झालेले आहेत, तर त्याची लास्ट डेट जी आहे तर सप्टेंबर दोन हजार तेवीस ही तुमची लास्ट डेट असणार आहे. त्यानंतर ऑनलाईन परीक्षा शुल्क काय असणार आहे तुम्हाला यासाठी, मागासवर्गीयांसाठी नऊशे रुपये फी लागणार आहे आणि खुल्या वर्गातील प्रत्येकाला हजार रुपये फी लागणार आहे. ते पण तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरावायचे. त्यानंतर ऑनलाईन परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी जो आहे तर जो ऑनलाईन ॲप्लिकेशनसाठी लास्ट डेट आहे तीच ऑनलाईन ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करण्यासाठी पण तीच लास्ट डेट तुम्हाला असणार आहे. तर ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेली आहे. म्हणजे फी किती लागणार आहे, तसेच लास्ट डेट म्हणजेच इम्पॉर्टंट डेट ज्या आहे तर त्या बघितलेल्या आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तसेच शैक्षणिक तुम्हाला एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे ते आता बघूयात आपण. कनिष्ठ लघुलेखक ही जी पोस्ट आहे यासाठी तुम्हाला एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे तर ते बघूयात. उमेदवार मान्यताप्राप्त शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत परीक्षा तत्सम परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. म्हणजेच तुमचं जे दहावीचं आहे तर ते पहिल्या प्रयत्नात तुम्ही यशस्वी रीतीने पास झालेले असणे गरजेचे आहे. त्यानंतर दुसरी जी अट आहे, उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाची कला, विज्ञान, वाणिज्य, विधी किंवा तत्सम शाखेतील पदवी परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडे जी पदवी आहे विद्यापीठाची तर त्याच्यामध्ये प्रथम प्रयत्न तुम्ही पास झालेले असणे गरजेचे आहे आणि त्यामध्ये तुम्हाला किमान पंचेचाळीस टक्के गुण असणे गरजेचे आहे. त्यानंतर पुढचं आहे उमेदवार शंभर गुणांची मलांत प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता दहावी किंवा मराठी विषय असलेला तत्सम परीक्षा महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण महामंडळ निकषानुसार उत्तीर्ण असणे तर शंभर गुणांसह इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, तुमचं दहावीला किंवा बारावीला दोन्हीपैकी एकामध्ये तुमचं मराठी विषय असला पाहिजे आणि english विषय असला पाहिजे आणि तो सर्व प्रत्येक तुम्हाला दहावीला तो विषय असतोच. त्यानंतर अजून त्यांनी नेक्स्ट अट दिलेली आहे, उमेदवार खालीलप्रमाणे टंकलेखन व लघुलेखनाचा किमान गती शासनाच्या प्रमाणपत्र धारक असणे आवश्यक आहे. म्हणजे मराठीसाठी तीस शब्द प्रति मिनिट, त्यानंतर इंग्रजी टंकलेखनासाठी चाळीस शब्द प्रति मिनिट, त्यानंतर मराठी लघुलेखनसाठी ऐंशी शब्द प्रति मिनिट, त्यानंतर इंग्रजीसाठी ऐंशी शब्द प्रति मिनिट. तर हे लघुलेखनासाठी तुम्हाला लागणार आहे याची सर्टिफिकेट पण. त्यानंतर पुढचं दिलेलं M S C I T परीक्षा उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र किंवा शासन निर्माण निर्णयानुसार अन्वये दिलेल्या निर निर्देशानुसार संगणक माहिती तंत्रज्ञान विषयक परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. तसेच महाराष्ट्र शासनाने या संदर्भात त्या पुढील वे वेळोवेळी नि निगमित केलेल्या परिपत्रकातील तरतुदी लागू होतील. तथापि नियुक्तीच्या वेळी उमेदवाराजवळ सदर प्रमाणपत्र नसल्यास त्याने तिने शासनाने विहित केलेल्या M S C I T ही परीक्षा नेमणुकीच्या दिनांकापासून दोन वर्षाच्या आत उत्तीर्ण होऊन प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, तुमचं जर M I C C I T झालेलं असेल तर उत्तमच आहे, आणि ज्या विद्यार्थ्यांचं जर M I C I T झालेलं नसेल तर सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला दोन वर्षाच्या आत ते प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर नेक्स्ट त्यांनी दिलेलं आहे, उमेदवाराला संगणकातील ऑपरेटिंग सिस्टीम, वर्ड प्रोसेसिंग, त्यानंतर स्प्रेडशीट, त्यानंतर प्रेझेंटेशन, डाटाबेस सॉफ्टवेअर किंवा ईमेल आणि इंटरनेट इत्यादींविषयी तुम्हाला ज्ञान असणे, म्हणजे ते एम I C I टीमध्ये तुम्हाला शिकवलं जातं. म्हणजेच यामधून आपल्याला जे एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे तर ते असं कळतं की तुम्ही ग्रॅज्युएशन किमान पंचेचाळीस टक्के तुम्हाला असणे गरजेचं आहे आणि ते प्रथम प्रयत्न तुम्ही पास झालेले अस. तसेच टायपिंग सर्टिफिकेट पाहिजे तुम्हाला मराठीचं आणि इंग्रजीचं, तीस शब्द मराठी आणि चाळीस शब्द इंग्रजी, आणि लघुलेखन दोन्ही पण मराठी आणि इंग्रजी हे तुम्हाला लागणार आहे. तसेच एम I C टीचं असलं तर ठीक, त्यानंतर सिलेक्शन झाल्यानंतर सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर हे होतं तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती बघितलेली आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेतील कनिष्ठ लघुलेखक या पोटी लागणारे सर्व माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर नवीन माझ्या चॅनल आज आपल्या चॅनलवर असाल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.